नमस्कार मंडळी, कसे आहात? तर बघा, गलांगड्याची रोपं खूप छान उगवल्यात. हे बघा, हे बघा, मिरचीचं झाड आहे, कांद्याची झाडं उंचालेत, खवची पानं बघा किती मोठी लागले. एक एक पानं उन्हाळ्यामुळे आता वाळायला लागल्यात. खूप मोठी पानं लागल्यात पण. तर आर्यननं 8 दिवस झाले इथं कोथिंबीर घातलेली. हे बघा, कोथिंबीर छान उगवून आली. इथं पण एक गलांगड्याचं रोप उगवून आले. हे बघा, काळी तुळस छान आली उगवून. इथं काहीच नव्हती. झेंडूची फुलं बघा. हे बघा, यात पाला पडलाय, पण आतमध्ये गेलं की बी उगवत्याला मोडतंय म्हणून कोंब आलेले असतात ना. हे थोडं उगवायला लेटच झालं, कारण अख्खे धने घातलेले, त्याला फोडलं नव्हतं. धन्याला चोळलं म्हणजे एका दोन होतात त्याचे, त्यांना चोळलं नव्हतं. हे बघा, असं सऱ्या पाडून घातलेले धने छान आले उगवून, सऱ्या सऱ्या. यामध्ये एक ढाळा तांदळाचा आलाय. हा बघा, तांदळाची भाजी अशी असते, आपोआप उगवते. किती छान ढाळा आला, एकच ढाळा आलाय पण. हे बघा, सऱ्या पाडून घातलेल्या अशा फुटफुटायला लागले त्यांना. आर्यनने दोनदा यात राख घातलेली, राख विस्कटलेली यामध्ये. आणि जेव्हा धनं घातलं तेव्हाच याला युरिया पण घातलेला आणि मगच पाणी पाजलेलं. छान आले कोथिंबीर. बघा, इकडं जरा दाट आलेली नाही आहे, अजून उगवायची एक एक हळूहळू लहान लहान उगवले. सदाफुलीचं झाड बघा, दारात असावं म्हणतात, किती छान उगवलंय. आता एक रोप उगवलंय त्याचं, किती छान फुलं लागलेत बघा सदाफुलीचं. इथं पण एक रोप उगवलंय. असावं म्हणतात, सदाफुली का म्हणतात तर याला कायम फुलं लागतात. किती छान दिसते बघा.
याला काल सकाळी पाणी सोडलेलं, आता बघा खूपच वाळलंय हे, म्हणून आता याला पाणी सोडते. ऊन खूप पडाले, शिवरात्री झाल्यापासून तर खूपच ऊन पडते. होळी झाल्यापासून लगेच वाळते. पाणी दिलं की जरा टवटवीत होते आणि लगेच बरोबर मोठं पण होते. आर्यननं बघा झेंडा आणि जरा उंचीवर केलाय, वारं सुटलंय छानपैकी. संध्याकाळचे 5 वाजलेत आता. यावर्षी आंब्याच्या झाडाला मोहर काही जास्त आलाच नाही, एक दोन डहाळ्याला आला असेल तेवढंच. आंबे पण जास्त नाही आहेत यावेळी.